बातमी राजकीय वर्तुळातून. मनसेसोबत नातं जोडण्यासाठी सकारात्मक भूमिका आहे. खासदार संजय राऊतांनी हे विधान केले. Uddhav Thackeray ंचीही मनसे आणि दिलसे भूमिका असल्याचं यावेळी खासदार संजय राऊतांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे हे दोघं भाऊ आता नेमके कधी एकत्र येणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय.
Raj Thackeray यांच्या दोन्ही मुलाखती, तिन्ही मुलाखती त्यापेक्षा प्रत्यक्षात काय चाललंय हे आम्हाला माहिती आहे. आम्ही स्वतः माननीय Uddhav Thackeray साहेब आणि Shiv Sena हे MNS म्हणजे मनसे बरोबर Raj Thackeray यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही चर्चा केलेली आहे, माझी कालही चर्चा झालेली आहे आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही. ही भूमिका आमचे पक्षप्रमुख ते माननीय Uddhav Thackeray यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये. मराठी माणसाच्या मनामध्ये काही योजना असतील, काही इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात आपल्याला मागे हटता कामा नये. तीच माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना.